नमस्कार. श्री वामनराज प्रकाशनाने श्री ज्ञानेश्वरीवरील वाङ्मय प्रामुख्याने प्रकाशित केले आहे. त्यातील एक लघुग्रंथ जो गेली 20 वर्षे उपलब्ध नव्हता असा दृष्प्राप्य असलेला हा प्रवचन संग्रह पुनश्च या नवीन सुधारित आवृत्तीच्या रूपाने आला आहे. तो म्हणजे परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादा कवडे लिखित जयांचें केलिया स्मरण. या प्रवचन संग्रहात तीनही प्रवचने श्री ज्ञानेश्वरीतील एकाच ओवीवर झालेली आहेत. परमपूज्य सद्गुरू श्री मामासाहेब देशपांडे यांचीसुद्धा ही ओवी अत्यंत आवडीची होती. सद्गुरू श्री संत ज्ञानेश्वर महाराज हे शब्दसृष्टीचे सार्वभौम राजे, चक्रवर्ती सम्राटच आहेत असे परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादा सांगतात. ग्रंथाच्या सुरुवातीला अर्पणपत्रिका ही परमपूज्य सद्गुरू श्री गुळवणी महाराज यांना समर्पित केलेली आहे. परमपूज्य श्री शिरीषदादा यात त्यांचा उल्लेख परमपूज्य तीर्थरूप श्री आजोबा महाराज असा करतात व आपल्या या लहानग्या नातवाला सांभाळावे व वारंवार लाड पुरवावे अशी विनवणी करतात. प्रवचनाच्या सुरुवातीस परमपूज्य श्री शिरीषदादा म्हणतात, ज्ञानेश्वरीतील 13व्या अध्यायातील पहिली ओवी मुद्दाम सेवेस घेतली आहे, कारण आपण शक्तिपात योगाचे वाटसरू आहोत व त्याचा श्री ज्ञानेश्वरी हा प्रमाण ग्रंथ आहे, ज्याला आजच्या भाषेत टेक्स्टबुक म्हणता येईल. तर योगवशिष्ठादी आदी त्याचे संदर्भ ग्रंथ म्हणजे रेफरन्स बुक आहेत. तर श्री एकनाथी भागवत, श्री दासबोध हे गाईड्स म्हणता येतील. श्री माऊलींनी अशी अद्भुत ग्रंथरचना केली आहे की त्यांच्या प्रत्येक ओवीवरून शक्तिपाताकडेच जाता येते. 13व्या अध्यायातील पहिली ओवी महत्त्वाची आहे, कारण यात ज्ञानदात्या सद्गुरूंचे स्मरण केलेले आहे. या अध्यायापासून श्री ज्ञानेश्वरीच्या ज्ञानकांडाला सुरुवात होणार आहे. ही ज्ञानप्राप्ती सर्वांनाच होते का? त्यातले काही खरोखरच उद्धरून जातात आणि बाकीचे तसेच राहतात. हे समजण्यासाठी मासा बेडूक व दगड ही सुंदर गोष्ट सांगतात.
ओवीचा पहिला चरण समजावताना ते सांगतात, जयांचे म्हणजे कुणाचे, तर ते स्मरण श्री सद्गुरूंच्या चरणांचे व श्री गुरु कोणाला म्हणायचे ते पुढे समजावतात. याच्या पुढच्या पायरीला संतांनी सद्गुरू म्हटलेले आहे. असे जयांचे म्हणजे श्री गुरूंचे सद्गुरूंचे स्मरण करायचे असते. ते कशासाठी, तर शक्तिपात योगामध्ये करायचा जर कोणता भाग असेल तर तो फक्त स्मरणाचा. स्मरण हे अत्यंत महत्त्वाचे असते. या मार्गात साधकाने केवळ सद्गुरू स्मरण करायचे असते आणि पुढचा सगळा भाग अनुभवीजे म्हणजे अनुभवायचा असतो. श्री गुरूंच्या चरणांचे स्मरण आपण करावे. हे चरण शक्तियुक्त आहेत. चरणांच्या तळव्यात शक्ती असते, पारमार्थिक कृपा असते व वरचा जो भाग असतो त्यात माया व प्रपंच असतो. वास्तव असे असले तरी आपण आपले मस्तक त्यांच्या चरणांवर कुठे ठेवतो? नेहमी पावलांच्या वरच्या भागावर मस्तक ठेवूनच आपण प्रपंच घेऊन जातो. पादुकांची पूजा यासाठीच असते. श्री सद्गुरूंच्या श्री चरणांचा स्पर्श पादुकांनाच होतो. कृपा त्या पादुकांमधूनच होते. ते श्रीचरण कृपेचे स्रोतच असतात. दुसऱ्या प्रवचनाच्या सुरुवातीस परमपूज्य श्री शिरीषदादा सांगतात, श्री गुरूंच्या स्मरणाचे मुख्य प्रयोजन असे आहे की त्या योगे प्रत्याहार झाला पाहिजे, चित्ताला सात्विकता उत्पन्न झाली पाहिजे, त्याने वैराग्य प्रबळ होऊन ज्ञान स्थिर झाले पाहिजे. या पुढील भाग म्हणजे स्मरणाची लक्षणे कोणती? तर पहिले लक्षण, आपल्या ठिकाणी जो अहंकार दाटून आलेला असतो त्या अहंकाराची कठीणता विरणे आवश्यक असते. आपल्या या कृपायोगाच्या साधनेचे वैशिष्ट्य असे आहे की भगवती शक्ती ही आपल्या ठाई असलेल्या मूळ अहंकाराला वाढूच देत नाही, उलट तो हळूहळू कमी करत जाते. अहंकाराबाबत ते अकबर बादशाची एक मार्मिक गोष्ट सांगतात. परमपूज्य श्री शिरीषदादा स्मरणाचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे विषयांचा विसर पडणे हे सांगतात. तेव्हाच इंद्रियांची धावपळ थांबते आणि मनाची हृदयामध्ये घडी घडते. यासाठी ते माऊलींची एक ओवी सांगतात.
विषयांचा विसर हा आपणाहून पडायला हवा. श्री माऊलींनी याच कारणाने पडे असा शब्द घातला आहे, म्हणजेच आपोआप पडतो. स्मरणाचे तिसरे वैशिष्ट्य म्हणजे विषयांचा विसर पडतो व चौथे वैशिष्ट्य त्या योगे हृदयामध्ये मनाची घडी बसते. येथेच दुसरे प्रवचन संपते. वेळेअभावी तिसरे प्रवचन यात देता येत नाही, तरी आपण ते पुस्तकातूनच वाचावे. या तीनही प्रवचनांमधून परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादा सांगतात, श्रद्धावान शिष्यांकरता श्री सद्गुरूंचे चरणच अकल्पनाख्य कल्पतरू असतात. सकल विद्यांचे अधिष्ठान व पराविद्येची परमप्राप्ती देखील असतात. धन्यवाद.